पैठण ही जशी संत एकनाथांची भूमी आहे, तशीच ज्ञानदेवे रचिला पाया म्हणजेच वारकरी संप्रदायाचं समता, बंधुत्व आणि न्याय ज्यांनी ज्ञानेश्वरीच्या माध्यमातून सर्वप्रथम मांडला, तसं संत ज्ञानेश्वरांची जन्मभूमी. खरं तर 12व्या शतकामध्ये संत चोखामेळा, संत नामदेव, संत ज्ञानेश्वरांनी जे समतेचे विचार वारकरी संप्रदायाच्या निमित्तानं पेरले, त्याचं प्रात्यक्षिक पैठणमध्ये झालं. अंत्यजाचं मूल कडेवर उचलण्याचं काम संत एकनाथ महाराजांनी करून समतेचा खऱ्या अर्थानं संदेश दिला आणि त्यांच्याच वंशज सौ रेखाताई कुलकर्णी या ठिकाणी उपस्थित आहेत. मी त्यांना विनंती करतो की आपण या संमेलनास संबोधित करा.
संमेलनाला 2 मिनिट वेटिंग करायला लावली, त्याबद्दल मी सर्व सभागृहाची दिलगिरी व्यक्त करते. संत चोखामेळा साहित्य संमेलन या पैठण नगरीमध्ये भरत आहे. खरं म्हणजे हा एक अतिशय उत्तमोत्तम असा योग आहे. या संमेलनाचे अध्यक्ष आदरणीय डॉक्टर संदीपजी सांगळे, या कार्यक्रमाचे उद्घाटक आदरणीय ठाले पाटील सर आणि हा सगळा योग जमवून आणणारे आपले प्राध्यापक संतोषजी तांबे, ते याचे स्वागत अध्यक्ष आहेत. मंचावर उपस्थित असलेले गोरे सर, खरं तर ठाले सर आणि गोरे सर यांना आम्ही संतोष तांबे, संतोष गव्हाणे, बजरंगजी काळे यांच्या तोंडून सतत आम्ही तुम्हाला ऐकत असतो आणि ती चळवळ आम्ही समजून घेत असतो. संत एकनाथांच्या नगरीमध्ये समता पुन्हा एकदा नव्यानं अवतरण्यासाठी हे संत चोखामेळा साहित्य संमेलन आहे असं आपण म्हणलं तर वावगं ठरणार नाही. खरं तर या संतांनी या पैठण नगरीतच नाही, संपूर्ण जगाला समतेचा संदेश दिला. त्याला आत्ता सरांच्या बोलण्यामधनं आलं की अस्पृश्याच्या लेकराला उचलला असो किंवा काय, हा बारीक उल्लेख जरी आपण टाळला तरी त्यांच्या संपूर्ण विचारामध्ये समाजातील भ्रष्ट रूढी आणि जे अतिशय कर्मकांड ज्याला आपण म्हणता येईल ह्या सगळ्याच्यावर प्रहार करण्याचं कार्य नाथांनी केलं. आणि पांडुरंगाच्या दरबारात गेलं की आपण बघितलं ज्या विश्वाचा हा जो मायबाप आहे, चोखामेळांचं एक उदाहरण खूप माझ्या मनाला काय म्हणायचं त्याला खूप संवेदनशील वाटतं. आजकालच्या काळामध्ये तर अधिक त्याच्याकडे विचारांना बघण्याची गरज आहे की ते त्या पायरीपाशी बसले ज्यांना देव प्राप्त होतो ते पण त्याच्या देवळाच्या बाहेरून मी तुझ्या पायरीपाशी बसतोय. आता देव दिसला तरी आपण त्याच्या डोक्यावर बसायचा प्रयत्न करतो. या काळामध्ये चोखामेळ्यांकडे या दृष्टीनं बघणं समाजामध्ये हा विचार नाही, हे फार गरजेचं आहे. या कार्यक्रमाला आपण अतिशय तरुण असे अध्यक्ष या संपूर्ण संमेलनाला केले आणि आमच्या सचिनचं नाव घेण्याचं राहिलं खरं म्हणजे अतिशय चळवळ आहे असा कार्यकर्ता, याच्या इतकी पायपीट आणि प्रवास मला नाही वाटत कुणी करू शकत असेल. त्या त्या व्यक्तींना शोधणं, त्यांच्यापर्यंत जाणं. तर त्यांच्या बोलण्यामध्ये जे आलं की संमेलनाचे अध्यक्ष म्हणत होते मी खूप तरुण आहे, मला तुम्ही या ठिकाणी बसवू नका. हे साम्य कुठेतरी तिथे आहे, हे साम्य कुठेतरी तिथे आहे की माझी आणखीन पात्रता नाहीये, तुम्ही मला त्या खुर्चीवर बसून माझ्यामध्ये अहंकार भरू नका. आताच्या काळामध्ये प्रत्येक क्षेत्रामध्ये काम करत असलेल्या कार्यकर्ता, कोणतंही क्षेत्र असेल ते साहित्य असो, राजकीय असो, शैक्षणिक कुठलंही क्षेत्र असू दे, ते अतिशय जुन्या काळातल्या म्हणीसारखं की थोडक्या हळदीमध्ये पिवळं जसं म्हणायचे पूर्वीचे लोक, तसा जो हे झालाय तिथं कुठंतरी थांबणं, थांबून कुठल्या गोष्टीकडे बघण्याची जी गरज आहे आता तरुण पिढीला, ती या अध्यक्षांनी त्यांच्या स्वतःच्या विचारामधून आपल्याला दाखवून दिली. आणि मला वाटतं चोखामेळ्यांना हे सांगायचं आहे, ते प्रत्यक्ष पांडुरंगाला सुद्धा भांडता येते की आम्ही लोकांचं उष्ट खातो याची तुला कशी लाज वाटत नाही? आम्ही जर तुला बाप म्हणतो, तू जर आमचा बाप आहे आणि तुझी लेकरं कुणाचं उष्ट खात असेल तर तुला लाज कशी काय वाटत नाही? अशा प्रकारे परखडपणे जगातल्या सर्वोच्च शक्तीला एक जाब विचारण्याची जी त्यांच्यामध्ये वृत्ती आहे ती संपूर्ण समाजाचे डोळे उघडून टाकणारी, अगदी झणझणीत अंजन घालणारी आहे. आणि आता ज्या खरं तर चळवळी चालतात, समाजाला पुढे नेणाऱ्याच आहेत, त्याच्याबद्दल माझ्या मनात कुठलंही दुमत नाही. पण एक विचार समाजानं थांबून केला पाहिजे की आमच्या संतांनी हजारो हजारो वर्षापूर्वी हेच समाजाला सांगितलं होतं, हेच सांगितलं होतं समाजाला. आणि आता त्या चळवळीमध्ये काम करत असणाऱ्यांनी पण मागे जाऊन ती इतिहासाची, ती ग्रंथांची पानं उलटण्याची खूप गरज आहे समाजामध्ये. जर चळवळीला योग्य मार्गावरती चालवायचं असेल तर हे बघणं खूप गरजेचं आहे, असं मला आज या ठिकाणी म्हणावंसं वाटतं. खरं म्हणजे आयोजकांनी बोलवलं आणि नाथांच्या वंशामध्ये मी त्या घरातली लेक आहे, हा मला अभिमान आहे. परंतु तुमच्या सर्वांच्या समोर मी खूप लहान आहे. तुम्ही मला हा सन्मान दिला आणि तिथपर्यंत जाता आला, हा काहीतरी कुठेतरी पुण्याईचा थोडाफार भाग असेल, पण तिथपर्यंत जाण्याचे किंवा त्या तो मोठेपणा घेण्याची माझी लायकी नाही आहे. मी तुमच्यासारखी आहे आणि मला समोर बसून ऐकायचं होतं, पण या सर्वांच्या आग्रहाने मी दोन शब्द बोलण्याचं धाडस केलं. या संमेलनाला माझ्या वतीनं खूप खूप शुभेच्छा. संमेलनात येणाऱ्या अतिथींनी माझं घर हाकेच्या अंतरावर आहे, सगळ्यांना चहा पाणी नाश्त्यासाठी येण्याचा मी या मंचावरून आग्रह धरते आणि मला बोलावून जे स्वागत केलं त्याबद्दल आयोजकांचे मनापासून धन्यवाद व्यक्त करते. संमेलनात होणाऱ्या विविध परिसंवाद आहेत, काव्यसंमेलनं आहेत, संतांच्या भारुडांचा, अभंगाचा, कार्यक्रमाच्या ह्या अतिशय सुंदर अशी रचना केलेली आहे. आणि सर्वात प्रथम मला पैठणमधले आमचे चार मंडळीचं कौतुक करावं वाटतं. संतोषजी तांबे आहेत, संतोष गव्हाणे आहेत, आमचे देवेश इनामदार आहेत, आता शासकीय सेवेतून मुक्त श्वास घेणारे आमचे लोखंडे सर आहेत. ही जी मंडळी आहेत ना, ही सगळी संवेदनशील आहे. सगळ्या याच्यामध्ये राहून कुठेतरी समाजाला काहीतरी वेगळं दाखवावं अशासाठी धडपडत असतात. त्यांच्या मागं अहोरात्र प्रत्यक्षाने अर्ध्या रात्रीसुद्धा आम्ही त्यांच्या मागं उभं राहू असा मी या मंचावरून त्यांना आज या ठिकाणी शब्द देते की तुम्ही चळवळीत लढत राहा, आम्ही तुमच्या सोबत आहोत. एवढंच या ठिकाणी बोलते आणि थांबते.
सामान्यांच्या न्याय हक्कासाठी पाहत रहा फक्त dakhani_swarajya.